हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपली दीप अमावस्याच्या दिवशी कोणत्या कोणत्या मी सेवा केल्या ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दीप अमावस्या, जिला दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या म्हणूनही ओळखले जाते, हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहात साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये जून जुलै येते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व खूप असते, म्हणून आजच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची, विष्णू भगवानांची सेवा करायची असते. सर्वात अगोदर आपल्याला उंबरठा लेपन करायचं असतं. मी उंबरठा लेपननेच व्हिडिओला सुरुवात केली होती आणि आज मी छान असे देव सगळे उजळून घेतले. पितळेची भांडी वगैरे घरातले असले नसलेले सगळे दिवे मी आज छान प्रकारे उजळून घेतलेले आहेत. असे सगळे दिवे आपल्याला उजळून घेऊन आपल्याला दिव्याची विधिवत अशी पूजा आजच्या दिवशी करायची असते. सर्वात अगोदर आज गुरुवार होता, त्यातल्या त्यात गुरु पुष्यामृताचा योग होता, त्याच्यामुळे मी आज स्वामीचा छान असा अभिषेक करून घेतला. अभिषेक गुरुवारी आपल्याला करायचाच असतो. नित्यसेवेमध्ये आपल्याला अभिषेक आलाच, म्हणून आज मी गुरुवारचा अभिषेक केला आहे. दह्या दुधाने आणि पंचामृत सगळं तयार करून आधी पाण्याने नंतर दुधाने असा छान अभिषेक करून घेतला. स्वामीचा अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा पुरुष सुक्तम वाचायचं. हे पठण करत करत आपल्याला स्वामीची सेवा करायची आहे. आज मी कोणत्या सेवा केल्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्ही पण अशा सेवा करा. अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातली सुख शांती कायम टिकून राहते. स्वामीचा अभिषेक छान प्रकारे असा मी करून घेतला. स्वामीला असं विधिवत छान पूजा करून घेतली, स्वामीची नित्यसेवा करून घेतली. स्वामीला छान असं तयार करून त्यांच्या त्यांच्या आसनावर मी या स्वामीला बसवलं. माझ्या देवपाटावर स्वामीला बसवलं. चंदनाने असं छान स्वामीला टीका लावून घेतला. आज आपल्याला लक्ष्मी मातेची पण छान अशी सेवा करायची असते. लक्ष्मी मातेची सेवा, अन्नपूर्णेची सेवा आपल्याला करायची असते. म्हणून मी अन्नपूर्णेला पण छान असं हळदीनं खाली असं सारवून घेतलं, कारण आपल्या गावाकडे शेण वगैरे भेटत असतं. छान असे सारवून गावाकडे पूजा वगैरे होत असते. त्याच्यामुळे आज हळदीनं मी छान असे आपल्या किचन ओट्यावर छान असं लेपन करून घेतलं आणि आपल्या अन्नपूर्णेला आपल्या धान्यानं असा छान अभिषेक घेतला. अन्नपूर्णेला धान्याचा छान असा अभिषेक दिला. आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. संपूर्ण घर आपलं स्वच्छ करून दिवे लावले जातात, फुलाचे तोरण लावतात, घरासमोर रांगोळी काढतात. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावतात. या दिवशी देवताची पूजा, आराधना आणि मंत्राचे पठण करण्याला जास्त महत्त्व आहे. आताच्या काळामध्ये सगळीकडे विजेचे दिवे आहेत, त्यामुळे पारंपरिक दिव्याचा वापर कमी झाला आहे. परंतु या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता एकतरी दिवा आपण लावावा, ही त्याची पूजा करावी. काही लोक दीप अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात, पण गटारी अमावस्या नसून ती गतहारी अमावस्या अशी आहे. छान आपली अन्नपूर्णेची आजची सेवा झालेली आहे किचन ओट्यावरली आणि आपल्या शेगडीची पण छान अशी पूजा झालेली आहे. मातेला आपला छान अभिषेक झालेला आहे धान्याचा. किती सुंदर रूप दिसत आहे आपल्या अन्नपूर्णेचं पहा, एवढी सुंदर दिसत होती ना आज, खूप छान अशी तिच्या चेहऱ्यावर हास्य दिसत होतं. आणि आपल्या किचन ओट्याची, आपल्या शेगडीची छान विधिवत आपली आज पूजा करून घ्यायची. अन्नपूर्णेला धूप दीप दिवा असा लावून घेतला. करत असताना आपल्याला अन्नपूर्णे माता नमः असं म्हणलं तरी चालतं, आपला साधा मंत्र म्हणलं तरी चालतं. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची होती, देवी लक्ष्मीची आणि किंवा आपला दुर्गा, कोणतीही आपल्या दोन्हीपैकी एक सेवा करायची. काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा याची पूजा आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात. म्हणून मी आज आपल्या लक्ष्मी मातेला छान असं कुंकुमार्चन करून घेतलं, श्रीयंत्राला कुंकुमार्चन करून घेतलं आजच्या दिवशी. कारण हे मी कुंकुमार्चन केलेलं कुंकुम मी असं डब्यामध्ये साठवून ठेवते आणि त्याच कुंकाने मी कुंकुमार्चन करत असते. आपल्या देवीला आपल्याला कमळाचं फूल वाहणं शक्य नसते, म्हणून आपण कमळगट्ट्याचे फुलं ते बिया व्हायचे असतात. छान अशी आपल्या विधिवत आपली माता लक्ष्मीची आपली पूजा झालेली आहे. छान प्रकारे आपल्याला कुंचम सेवा पण आपली आज झालेली आहे. कुंचम सेवा मी करून घेतली, त्याचा व्हिडिओ नाही घेतला. आपली छान स्वामीची सेवा झाली, अभिषेक झाला आपल्या स्वामीचा. आणि साईडलाच मी दिव्याची पूजा करण्यासाठी असे दिवे मी छान उजळून ठेवले होते, वाती वगैरे ओवून ठेवले होते. आणि आपल्या लक्ष्मी मातेला छान अशा फोटोतला मळवट वगैरे भरून झाला होता, तिचा सिंगार पण झाला होता. छान अशी देवी आपली फोटोतली छान दिसत होती. त्याच्यानंतर मी आपल्या मातीचे जे दिवे असतात त्या पण दिव्याची मी छान अशी विधिवत पूजा करून घेतली. आणि लक्ष्मी मातेच्या समोरच मी मिठाचा दिवा लावून घेतला. आपल्या सगळ्या घरातली निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये कापूर जाळला जातो किंवा तेज पत्ता जाळला जातो, त्यासाठी मी इथं आपल्याला छान असा मीठ टाकून घेतला. आणि त्या मिठाच्या दिव्यावर आपण एक आपला असा दिवा घ्यायचा मातीचा, त्याच्यामध्ये आपल्याला असे फुलं घ्यायचे, ते पानं, त्या पानावर कापूर टाकून आपला छान असा दिवा लावून घ्यायचा. त्या दिव्याला आपल्याला हळदीनं छान असं लेपन करून घ्यायचं. याच्याने आपल्या घरामध्ये खूप छान आपला खूप छान आपलं घरातली आपल्या सगळेच निगेटिव्हिटी दूर होऊन छान सकारात्मक आपल्या घरामध्ये ऊर्जा येत असते. आणि अशी पूजा वगैरे आपली विशेष पूजा ज्या दिवशी आपल्या घरामध्ये असते ना, त्या दिवशी आपण खूप छान प्रसन्न वातावरण घरातलं खूप प्रसन्न वातावरण होत असतं. याच्यासाठी आपण सगळ्या अशा पूजा आपलं तुम्हाला जशा यथाशक्ती जमल तशा तुम्ही सेवा करा आणि अमावस्येच्या दिवशी तुम्ही ह्या सेवा आवर्जून करा. आपली सेवा आजची लक्ष्मी मातेची झालेली आहे, शेगडीची पण पूजा आपली झालेली आहे. या दिवशी आपल्याला पितृदेवतेची पण आपली पूजा करायची असते. पितृदेवतेसाठी आपल्याला दिवा पण लावायचा असतो. पितृदेवदर्पण आपल्याला दीप अमावस्या हा पितृदर्पण म्हणजे पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केले जाते. त्याच्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो, कारण त्याच्यामुळे आपण दिवा लावून त्याची विधिवत आपण पूजा करत असतो. कारण भरून आपण एक आपला तांब्या किंवा एखादी बादली छोटीशी आपण एका कोपऱ्यामध्ये दक्षिण दिशेला ठेवून त्याच्या शेजारी आपण दिवा लावायचा असतो पितरांसाठी आपल्याला. मी या साईडला किचनच्या उजव्या साईडला इकडल्या राईट साईडला मी दिवा लावत असते, कारण तिथं आपल्याला दक्षिण दिशा येत असते. दक्षिण दिशेलाच आपल्याला विधिवत अशी पितरांची सेवा करून तिथे आपल्याला दिवा लावून घ्यायचा असतो. अन्नपूर्णेच्या बाजूला तिकडं पलीकडेच मी आता पितरांसाठी दिवा लावणार आहे, कारण ही सकाळची पूजा होती माझी. सायंकाळी मी 5:30 वाजता पूजा करून तुम्हाला मी सायंकाळचा पण व्हिडिओ मी याच्यातच घेतलेला आहे, कारण सायंकाळीच आपल्याला लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला पूजा करायची असते. 6:30 वाजता तुम्हाला व्हिडिओ द्यायचा असतो, त्याच्यामुळे मी 6च्या अगोदर 10-15 20 10 मिनिटाच्या अगोदर मी ही पूजा करून घेऊन तुम्हाला व्हिडिओ देण्यासाठी मी लवकरात लवकर पूजा करून घेतली होती. छान अशी आपल्याला दीपाची पूजा करायची आहे. मी असे कणकेचे दिवे बनवून घेतले आणि या कणकेच्या दिव्याला छान असं पूजा वगैरे करून त्यांना पेटवून घेते असं छान. आणि याच आपल्याला दिव्याने आपल्या घरावर सगळं ओवाळून घ्यायचं, आपल्या देवादेवतावर ओवाळून घ्यायचं आणि आपल्या जे आपलं दीपपूजन केलेलं आहे त्या दीपपूजनाहून आपल्याला छान असं ओवाळून घ्यायचं आणि आपण आरती म्हणून घ्यायची, आपलं दीपनामावली म्हणायची. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिव्यांची पूजा कशी करायची, आपल्याला दीप अमावस्याच्या दिवशी आपल्याला कशी पूजा करायची आहे मी ते व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला माहीत नसेल, तुमची पूजा राहिली असेल, सायंकाळी करणार असाल तर तुम्ही ते व्हिडिओ बघा आणि तशीच तुम्ही पूजा करा सायंकाळी. तुम्हाला जर तुमची पूजा राहिली असेल 7च्या नंतर तुम्हाला वेळ जसा मिळाला तसं तुम्ही आज शेवटपर्यंत पूजा तुम्ही करू शकता. ते व्हिडिओ पाहून तुम्ही ते पूजा करून घ्या. मी असं छान ओवाळून घेते, कारण आरती म्हणत म्हणत आपल्याला हे दीप ओवाळायचे असतात. आपल्या सगळ्या देवदेवताहून आपल्या जे ज्योती जे लावलात आपण दीप लावलात त्या दीपांची पूजा आपल्याला छान करायची असते. आणि जशी विधिवत पूजा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. आणि हेच दिवे आपल्याला आपल्या छोट्या मुलाबाळाहून आपल्या आपल्या दोन्ही आपल्या मुलाबाळाहून आपल्याला हे दिवे ओवाळायचे असतात, कारण त्यांच्या बी जीवनातला अंधार नष्ट होऊन त्यांचा बी ज्ञानाच्या उजेडाकडे जाण्याचा त्यांना आपली ज्योती आपले हे दीप आपल्याला आशीर्वाद देवत म्हणून हे दिवे आपल्या त्यांच्यावर उतरायचे असतात. त्याची निगेटिव्हिटी, त्यांच्यावरली नजर बाधा दूर हो असं म्हणून आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला हे दिवे आपल्या मुलाबाळाहून ओवाळून घ्यायचे असतात. अशा प्रकारे मी आजची सेवा आपली दीपपूजनाची सेवा केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत जाईन. तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला कारण सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉन प्रेस करावं लागेल. कशी वाटली माझी पूजा, माझी लक्ष्मीची पूजा, माझ्या किचन ओट्याची पूजा, उंबरठ्याची पूजा मला नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक जरूर करा. आणि पहा आपल्या माता लक्ष्मीचं फोटोतलं रूप किती छान दिसतं आणि किती हसरा चेहरा दिसत आहे, कारण मळवट भरल्यावर वेगळंच चेहऱ्याचं रूप आपल्याला दिसतं. आणि एवढी छान पूजा झालेली आहे आजची, खूप सुंदर पूजा झालेली आहे. जे आपण उंबरठ्याच्या उजव्या साईडला आपण जे तांदळानं भरलेली वाटी ठेवतो त्या वाटीमध्ये आपल्याला सायंकाळी कापूर जाळून आपल्या घरावर ओवाळून आपल्या साईडला तसंच रात्रभर ठेवायचं असतं. याच्यासाठी मी उंबरठ्याच्या शेजारी मी उजव्या साईडला मी तांदळानं भरलेली वाटी ठेवली होती, ती आपल्याला सेवा सायंकाळी करायची असते, संध्याकाळी आपला अंधार पडल्यावर करायची असते. आणि जे नारळ आपल्याला घरावरून उतरून टाकायचा असतो, ते नारळ आपल्याला सायंकाळीच उतरून टाकायचं असतं. आणि हे जे पित्रासाठी ते दिवा बोलले होते ना मी, हे दिवा मी इथं किचनवर लावत असते, कारण खाली छोटी बादली घेतली, बादलीत पाणी टाकलं आणि बादलीच्या वर मी असा पिठाचा दिवा लावला पितरांसाठी, म्हणून आपल्या घरावर सुखशांती राहावं, त्यांचा आशीर्वाद राहावं म्हणून त्याच्यासाठी मी दिवा लावला होता. आणि आपलं ज्या उंबरठ्याला ओवाळायचं आहे नारळ, ते आम्ही संध्याकाळी ओवाळणार होते, त्याचा व्हिडिओ नाही घेत कारण आता सायंकाळी. अशा सगळ्या आज सेवा केल्यानं घरामध्ये एवढं प्रसन्न वातावरण, एवढं छान दिव्याने सगळं घर असं छान उजळून निघालं होतं. घरामधला सगळा असा अंधार गेल्यासारखा उजेड उजेड सगळं घरानं झाला होता, कारण सगळ्या घरातल्या कोपऱ्यानं, सगळ्या उंबरठ्याला, आपल्या तुळशीपाशी, किचनवर सगळीकडे दिवेच लागलेले होते. आणि आपल्या देवघरामध्ये तर भरपूर असे दिवे लावले होते, त्याच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण खूप प्रसन्न झालं होतं, खूप छान असं वाटलं होतं. तुम्ही पण अशा पूजा करून पहा, मनाला एक वेगळाच आनंद मिळतो आणि आपलं मन खूप प्रसन्न होते याच्याने. आपल्या घरात आपल्या जर डोक्यात काही वेगळे विचार वगैरे टेन्शन वगैरे असलं तर अशा पूजेने आपलं मन खूप प्रसन्न होऊन जातं. सगळे आपल्या डोक्यातले सगळे विचार वगैरे दूर होऊन आपण वेगळ्याच मार्गावर, धार्मिक मार्गावर आपण कधी जाईल आपल्याला कळतच नाही. याच्यासाठी तुम्ही हळूहळू सेवेमध्ये या, स्वामी सेवेत या, कोणत्याही सेवेत तुम्ही या हळूहळू आणि सगळ्या सेवा तुम्ही करायला लागशाल, सगळ्या सेवा तुम्हाला आवडायला लागतील. माझ्या व्हिडिओ बघून तुम्ही एखादी जरी सेवा केली तरी मला खूप चांगलं वाटेल. तुम्ही याच्यातली एक जरी सेवा केली तरी. मी आजचा व्हिडिओ इथंच शेवट घेते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजची सेवा मी स्वामी चरणी अर्पण करते. बाय बाय सगळ्यांना.